करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा मांडलाय, नक्कीच श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे आपण एकमेकांना मदत करत असतो, लोक आपल्याला मदत करत असतात, परंतु जास्त माणुसकीचं दर्शन आणि त्याचप्रमाणे आपण जास्त एकमेकांजवळ ज्यावेळी जातो त्यावेळी लोक कशाप्रमाणे आपल्यासोबत वागत असतात. म्हणून जास्त माणुसकी कोणाला दाखवू नका. कसा भाग दिलेला आहे. समर्थ म्हणाले, आपल्या असण्यानं किंवा नसण्यानं कोणालाही काही फरक पडत नाही. आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे. आपल्या असण्यानं आपल्या नसण्यानं ज्याप्रमाणे कोणाला फरक पडत नाही, त्याचप्रमाणे आपण सुद्धा या पृथ्वी तलावर जेव्हा जन्म घेऊन आलो त्यावेळी सुद्धा एकटेच आलो, आपल्यासोबत कोणीही आलं नाही आहे. म्हणजेच आपण प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, कोणाला सोबत न घेता आपण एकटेपणाने जीवन जगलं पाहिजे. आपण का म्हणून दुसऱ्यांच्या विश्वासावर किंवा दुसऱ्यांच्या कामावर आपण अवलंबून राहायचं? तो माझं काम करेल तेव्हा मला पैसे मिळतील, किंवा त्याने माझं काम केलं तर प्रत्यक्षात मला माझा कामाचा बोजा कमी होईल, असं नाही ना. आपण काय करत असतो, एखाद्याचं काम बघा प्रत्यक्षपणे आपण आपल्या डोक्यावर आयुष्यभर घेऊन फिरत असतो. त्यामुळे स्वतःसाठी आपण जगलं पाहिजे. दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यापेक्षा आपण स्वतःचं आयुष्य कसं जगता येईल हे पाहिलं पाहिजे. कारण जास्त चांगलं राहणं हे पण उपयोगाचं नाही, कारण लोकांचे डोळे लागलेले असतात. कारण आपल्याकडे किती पैसा आहे, आपल्याकडे किती प्रॉपर्टी आहे हे लोकांना दिसत असतं. ज्या ज्या वेळेला आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला चांगलं होत असतं ना, त्या त्या वेळेला लोकांच्या पोटात दुखू लागतं, की लोकांना मनामध्ये प्रश्न उभा राहतो की या व्यक्तीकडे एवढं धन प्रॉपर्टी आली कशी. आपण एखादी गाडी घेतली, त्या गाडी घेतलेल्या बघा प्रत्यक्षपणे पूजा करून पेढे द्यायला गेलो, आता पेढा स्वीकारावा की नाही? नक्कीच ना, स्वीकारायला हवा. आणि स्वीकारलं. पहिलाच प्रश्न, प्रश्नावर प्रश्न, कुठून पैसा आणला, कसा आणलास? आता विचार करा, दररोज आपल्याला पाहणारी व्यक्ती, आपण त्याच्यासोबत असणारं काम करत आहोत, परंतु कोणालाही आदर करता येत नाही. हे सुद्धा लोक आपल्याला कळू देत नाही की त्यांच्याजवळ सुद्धा एवढं आहे. मग समर्थ म्हणाले, लोक अशी आहेत की प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बघा, आपल्या मनाला त्रास होईल. ज्याप्रमाणे एखाद्याला आपण उद्देशून बोललो तर त्याच्या मनाला इतकं दुःख होतं की एखादा मार परवडला, कारण मारलेल्याचं वळ निघून जाईल, पण कोणाला काही बोललं की तो शेवटपर्यंत टिकून ठेवेल. ज्याप्रमाणे आपण दररोज संवाद करत असतो तो नात्यांमध्ये टिकून ठेवायला हवा. सकाळी उठल्याबरोबर बघा, आपण फोनवर बोलत असतो, समोरासमोर व्यक्तीशी बोलत असतो, आपल्या घरातील कुटुंबाशी बोलत असतो, परंतु आता आपल्या घरातल्या कुटुंबाशी बोलायला सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही. स्वतःला इतकं मजबूत बनवा की आयुष्यातल्या सगळ्यात कठीण काळात सुद्धा तुमचा संयम ढळला नाही पाहिजे. म्हणजेच काय, आपला आत्मविश्वास पूर्णपणे ढासळत चाललेला आहे. आपण स्वतःला कमजोर समजायला लागलेलो आहोत. अहो, एखादं काम आपल्याला करायचं आहे, ते काम करत असताना ते सोपं आहे तरीसुद्धा आपण अवघड करून बसलेलो आहोत. लोक आपल्याला मदत करणारी नाही आहेत, लोक फक्त आपल्याला बोलणारी आहेत, पोचणारी मात्र कोणीही नाही आहेत. मग त्यांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण स्वतःच्या कार्याकडे जर लक्ष दिलं तर त्यांच्यापेक्षा आपल्याला त्या कामामध्ये बघा व्यस्त राहता येईल. कारण जीवनामध्ये प्रत्येक वेळेला सुखच येईल असं नाही ना, सुखदुःखाला सुद्धा मनात जपून ठेवावंच लागतं, कारण निसटलेल्या क्षणांना पुन्हा वेचणं फार कठीण असतं. एखादा क्षण आपल्या समोरून निघून गेला ज्या वेळेला प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, आपला जो क्षण आहे तो सारखा सारखा येत नाही. एखादी संधी सारखी सारखी येत नाही का? येते नाही ना. म्हणून समर्थ म्हणाले, आलेली संधीचं सोनं आपल्याला करता यायला हवं, परंतु त्यासाठी चांगल्या विचारांची आवश्यकता हवी. एखादी व्यक्ती बोलत असताना मध्येच आवाज करत असतात, लोकांना कसा त्रास द्यावा याचाच विचार आतासुद्धा करत आहेत. कारण प्रत्यक्षात लोकांना आपण चांगल्या गोष्टी सांगत असतो, कसं वागावं ते लोकांना पटत नाही. कारण एखाद्याशी संवाद साधत असताना आपल्याला लहानपणी पूर्णपणे त्या लहानपणीचा बालपणीचा वेळ आठवत असतो. काय ताकद असते, फक्त नुसता अनुभव आता पाहायला मिळतो. ते दिवस निघून गेलेले आहेत. ज्याप्रमाणे निसर्गाला तोड नाही आहे, परंतु आपल्याला जो दिवस सुखदुःखात घालवायचा आहे तो क्षण शेवटपर्यंत टिकवायचा आहे. कारण म्हातारपणी पैसा असतो पण वेळ नसते. का भाग दिलेला बालपणी, तरुणपणी आणि म्हातारपणी आपल्याला तिन्ही वेळा वेळ होता, परंतु त्या वेळेचा आपण गैरवापर केला. वेळ गेलेली पुन्हा येत नाही. सगळं विसरता येतं, पण समोरच्यांनी दिलेली वागणूक, आपल्याला वाईट वेळेमध्ये केलेला अपमान कधीच विसरता येत नाही. मग समोरच्या व्यक्तीने आपल्याला कशी वागणूक दिलेली आहे, कसा आपला अपमान केलेला आहे, कारण वेळ प्रत्येकाची येत असते. त्याने आज आपल्याला बोललेलं आहे, परंतु कालांतराने सुद्धा बघा प्रत्यक्षपणे विश्वास कोणावर करावा, अतिविश्वास अजिबात करू नये. विश्वास आणि अतिविश्वास, ज्याप्रमाणे बघा आपल्या तोंडामध्ये सुद्धा दात आहेत ना, नक्कीच आहेत, पण ते सुद्धा कधी कधी बघा आपल्याच जिभेचा चावा घेत असतात. म्हणजे काय, बोलताना, जेवताना कधी राग आला तर आपला दात आपल्या जिभेला लागत असतो.
मग लोकांचा विचार कसा करा, लोक कशी आहेत याचा विचार आपल्याला नक्कीच करायला हवा. हे कोणी शिकवणारं नाही आहे, बरोबर की नाही? कारण पुन्हा पुन्हा समर्थ म्हणाले, लोक बोलणारी आहेत आणि लोक बोलणारच, त्याशिवाय राहणारच नाही. कारण आपण ज्या ज्या वेळेला प्रत्यक्षात एखादे चांगलं कार्य केले ना, त्या त्या वेळेला बघा शाबासकी द्यायला कोणी येणार नाही आहे. परंतु आपल्या हातून जर कोणी चुकून वाईट काम केलं तर लोक बोलणारी आहेत. आणि संपूर्णपणे जशी पत्रिका आपण एकमेकांच्या घरात वाटली जाते ना, तसं आपली खबर एकमेकांच्या दारी पोचणारच, एवढं मात्र निश्चित आहे. कारण कलियुग आहे, म्हणून जास्त माणुसकी कोणाला दाखवू नका. आता बघा, आपण एखादी चपाती असेल, एखादी भाकरी असेल, जर आपण तव्यावर गरम केली, एकाच बाजूने गरम केली आणि एका बाजूने कच्ची ठेवली तर चालेल का हो? आणि दोन्ही बाजूने जर भाजली तरच छान लागते ना. म्हणून संसार हा सुद्धा एकाने करून उपयोगाचा नाही आहे, त्याला पती पत्नीची साथच हवी, तरच संसार उत्तमाचा होईल. त्याचप्रमाणे भाकरीसुद्धा उत्तमाची छान लागेल. विचार करा, जीवनामध्ये आयुष्यामध्ये चांगली जोडीदार, चांगला पती, चांगली पत्नी असणं खूप गरजेचं. आता सहसा पाहायलासुद्धा मिळत नाही आहेत. वय वर्ष निघून चाललेले आहेत, 35-40 ओलांडलेली आहेत तरीसुद्धा. म्हणून बघा, प्रत्यक्ष माफ करायला, माफी मागायला वेळ लागत नाही, परंतु आपण सारखी सारखी चूक करत असतो, त्यामध्येच आपलं आयुष्य निघून जातं. म्हणून म्हणाले, माफीचं दर्शन कोण करून देईल? सहसा बघा, प्रत्यक्षपणे आता या गोष्टी पाहायला मिळत नाही. माणुसकी कोण आता दर्शवतो? माणुसकीचं दर्शन लोकांद्वारे अजिबातच नाही. तरीसुद्धा आपण त्यांच्यावर अवलंबून असतो. पण सुरुवात ही आपल्यापासूनच व्हायला हवी. माणुसकीचं नातं हे आपल्यापासूनच जपायला हवं.
लोकांच्या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये बदल व्हायला हवा. आपण जगाचा विचार करत असतो, जग बदललं पाहिजे, पण जग बदलण्यापेक्षा आपण स्वतःहून केव्हा बदलू याचा विचार ज्यावेळी आपल्या मनामध्ये येईल ना, त्यावेळी आपणसुद्धा बदललेले असू आणि आपल्या डोळ्यांनी पाहणारी संपूर्णपणे सृष्टी, जग हे पूर्णतः बदललेले दिसेल. म्हणून लोकांचा विचार करण्यापेक्षा आपल्या स्वतःचा विचार कर. माणुसकीचं दर्शन, माणुसकीचं नातं संपूर्णपणे आपल्याला टिकवायचं आहे, याचा विचार संपूर्णपणे आपल्या मनामध्ये यायलाच हवा. जर आपण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो,
लोक कशी आहेत याचा विचार करूनच लोकांशी संवाद साधत राहा, तरच जीवनामध्ये यश प्राप्त नक्कीच होईल. लोकांना बोलण्यापेक्षा जे आपल्या समोर जे कार्य वाढून ठेवलेले आहे त्या कार्याला उभा राहा, कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. आपल्यालासुद्धा एकमेकांना मदत करायला हवी. सुखदुःखांमध्ये आपल्याला सहभागी व्हाता यायलाच हवं. हेच माणुसकीचं दर्शन आहे. आपल्याला प्रत्यक्षात आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे त्या शिकवणीमध्ये आपल्याला उभं राहता आलं पाहिजे. आपण काय करत असतो, लोकांसांगे ब्रह्मज्ञान आणि आपण स्वतः मात्र कोरडे पाषाण, असं व्हायला नको. जय जय रघुवीर समर्थ.